विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण, जिज्ञासा आणि समाजाबद्दलची जाण निर्माण व्हावी या उद्देशाने चौकुळ नंबर चार मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्टुडंट कट्टा या उपक्रमांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची विशेष मुलाखत घेतली. लहान वयातील विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध कुतूहलपूर्ण प्रश्नांना जिल्हाधिकाऱ्यांनी अत्यंत साध्या, सुटसुटीत आणि बालमैत्रीपूर्ण शब्दात उत्तरे देत विद्यार्थ्यांसोबत मनमोकळा संवाद साधलाय. सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ नंबर चारचे उपक्रमशील शिक्षक जावेद तांबोळी यांनी शाळेमध्ये स्टुडंट कट्टा हा अनोखा उपक्रम राबवलाय. या उपक्रमांतर्गत विविध मान्यवरांच्या मुलाखती या कट्ट्यांवर घेण्यात येतात. यावेळी स्टुडंट कट्ट्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याशी विद्यार्थ्यांनी संवाद साधलाय. जिल्हाधिकारी काय काम करतात, कार्यालयात रोज कोणते निर्णय घेतले जातात, आपण मोठे झाल्यावर प्रशासनात कसे काम करू शकतो, जिल्हाधिकारी होण्यासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांनी केले. तर जिल्हाधिकारी यांनी या बालचमूंना समजेल अशा सोप्या शब्दात या प्रश्नांची उत्तरे दिलीत.
जिल्हा परिषद शाळा चौकुळ नंबर चार, तालुका सावंतवाडी या शाळेतर्फे स्टुडंट कट्टा हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी आज माझी मुलाखत घेतलेली आहे आणि अशा विविध क्षेत्रात असलेल्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींची ते मुलाखत घेतात. विशेष याचा असं आहे की ही जी मुलाखत आहे ही लहानशी आपली पहिली ते पाचवीची मुलं घेतात, त्यांना समजेल अशा भाषेत ते प्रश्न ते आपल्याला विचारतात, आपण त्यांना त्यांना समजेल अशा भाषेत उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो आणि आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. हा उपक्रम नक्कीच स्तुत्य आहे, कारण भविष्यात ही मुले आपल्या जागेवरती येणार आहेत, त्यामुळे त्यांना आत्ताच त्या गोष्टी कळणे, आत्ताच ह्या पदांवरच्या असतील किंवा जे काही आपण गोष्टी करतो त्या बाबतीत त्यांना माहिती असणं खूप गरजेचं असतं. बरेचदा असं म्हणतो की ग्रामीण भागातल्या मुलांना तितकं एक्सपोजर मिळत नाही, परंतु अशा मुलाखतीद्वारे नक्कीच त्यांना ह्या गोष्टी समजायला मदत होईल, त्यांना प्रेरणा मिळायला मदत होईल. आणि मला असं वाटतं की आयोजकांना माझं हे सांगणं आहे की विविध क्षेत्रातल्या मान्यवरांच्या मुलाखती आपण घ्याव्यात आणि फक्त प्रशासनच नाही तर इतरही क्षेत्रामध्ये आपल्याकडे खूप निपुण असे जिल्ह्यात लोक आहेत, तर त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांच्याही जीवनाबद्दल मुलांना माहिती व्हावी अशी माझी एक विनंती राहील. आणि खूप स्तुत्य उपक्रम आहे. आपल्या या उपक्रमास आपल्याला आणि आपल्या छोट्या बालचमूला खूप खूप शुभेच्छा.